प्रोऍक्टिव्ह अबॅकस नॅशनल कॉम्पिटिशन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शारदा प्रोऍक्टिव्ह अबॅकसची गरुड झेप. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे झालेल्या अबॅकसच्या नॅशनल कॉम्पिटिशन मध्ये सुभाषचंद्र बोस विद्या मंदिर, मानखुर्द येथे शिक्षक असलेले श्री रेड्डी इंदुबाई नाना कांबळे व नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक तेहतीस शिक्षिका असलेले सौ रेखा रेड्डी कांबळे स्वतः शिक्षण क्षेत्रात उत्तीर्ण असल्याने मुलांना योग्य मार्गदर्शनाखाली म्हणजेच अबॅकस सारख्या ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आणि गणित क्षेत्रात उत्तीर्ण होण्यासाठी बदलापूर येथील शारदा प्रोएक्टिव्ह अबॅकस आणि ऍक्टिव्हिटी झोन येथे शिक्षिका सौ रेश्मा असुळकर आणि शिक्षक सुरेश असुळकर यांच्याकडून योग्य मार्गदर्शन घेऊन सुपुत्री कुमारी स्वरांजली रेखा रेड्डी कांबळे या विद्यार्थिनीने पाच मिनिटात वीस सेकंदात शंभर गणिते सोडवून तेरा राज्य व साडेसहा हजार विद्यार्थ्यांमधून प्रथम क्रमांक मिळवून चषक पटकावला आहे. तसेच सायकल पारितोषिक प्राप्त झाले आहे. त्याबद्दल तिचे हार्दिक अभिनंदन. तसेच तिचा भाऊ कुमार सिद्धार्थ रेखा रेड्डी कांबळे याने विद्यार्थ्यांनी सहाव्या क्रमांकाचा चषक पटकावून आपला विजय कायम केला आहे. त्याबद्दल त्याचे हार्दिक अभिनंदन. या स्पर्धेत विद्यार्थी विजयी होण्यासाठी शिक्षक सौ रेश्मा असुळकर मॅम आणि श्री सुरेश असुळकर सर यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांसाठी त्यांचे देखील हार्दिक अभिनंदन. निर्भीड पत्रकार फाउंडेशनचे सल्लागार राजेंद्र घोलप सर यांनी त्यांचे अभिनंदन केले. रोखठोक रणरागिणी न्यूज साठी मनाली घोलप, मुंबई.